12वं शतक. या विद्यार्थ्यांना मला प्रश्न विचारायचे आहेत. आपल्या देशाची राजधानी कोणती आहे? New Delhi. टाळ्या जोरात एकदा टाळ्या विद्यार्थ्यांसाठी. भारताची राजधानी नवी दिल्ली 2024 आहे. 12व्या शतकामध्ये उभ्या भारतवर्षाची राजधानी संभाजीनगर, तिथला दौलताबादचा किल्ला होता. दौलताबाद, देवगिरी ही आमच्या भारतवर्षाची राजधानी होती. म्हणजे काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, गुजरात पासून आसाम पर्यंत या उभ्या भारतवर्षाची राजधानी देवगिरीचा किल्ला होता, देवगिरी होती. आणि यादवांचं राज्य आमच्या राज्यावरती होतं. रामदेवराव यादव नावाचे राजे त्या ठिकाणी राज्य करीत होते. लक्षात घ्या, आज आपण या नांदेड सिटीच्या परिसरामध्ये राहतोय, उंच उंच इमारती आपण बघतोय. त्या काळी 4-4, 5-5 मजली इमारती 12व्या शतकामध्ये आमच्या राज्यामध्ये होता. भारतामध्ये सोने की चिडी आपल्या भारताला का म्हणतात की सोन्याचा धूर आमच्या राज्यातून निघत होता. एवढी अमाप संपत्ती त्या ठिकाणी होती. आज आपण झाडांना चांगली फळे यावे म्हणून खत देतो, त्या काळी झाडांना चांगली फळे यावे म्हणून दूध ओतण्याचा रिवाज होता. सांगायचा मुद्दा हा आहे की एवढी अमाप संपत्ती आमच्या देशामध्ये त्या काळी होती, पण आमच्या या यादवांचं हेर खातं निष्क्रिय होतं. यादवांच्या राज्यात कुठला बहिर्जी नाईक नव्हता, त्यामुळे हेर खातं निष्क्रिय होतं. निष्क्रिय असलेल्या हेर खात्याला 350 मैलांवरून असलेली अल्लाउद्दीन खिलजीची नावाची इस्लामी सत्ता आमच्या राज्याकडे वाकडे डोळे करून बघत आहे, हे या यादवांनी कधी जाणलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये एके दिवशी काय झालं, रामदेवराव यादवांचा भाऊ जगदेवराव यादव जेव्हा शिकारीसाठी सैन्यासह गेला होता, हीच वेळ अल्लाउद्दीन खिलजीनं त्या ठिकाणी सांडली आणि तो देवगिरीवरती तुटून पडला. 15 दिवस देवगिरी लुटली जात होती. 15 दिवस अल्लाउद्दीन खिलजी आमच्या यादव शरण आले. शरण आल्यानंतर अल्लाउद्दीन खिलजी जाताना काय काय घेऊन गेला हे माझ्या माता भगिनींना मला सांगायचं आहे. कित्येक मन सोनं, एक मन म्हणजे किती किलो? 40 किलो. म्हणजे कित्येक मन सोनं घेऊन गेले, कित्येक मन चांदी, हिरे, सगळं काही लुटून ते अल्लाउद्दीन खिलजी आमच्या बरोबर गेला. आमच्या माता भगिनी एक एक ग्रॅम सोन्यासाठी आज भांडतायत. म्हणजे काय संपत्ती, सांगायचा मुद्दा हा आहे की अमाप संपत्ती आमच्या राज्यामध्ये होते. अल्लाउद्दीन खिलजी लुटून गेला, 15 दिवसात एवढं लुटलं. नंतर काही दिवसांनी पुन्हा एकदा अल्लाउद्दीन खिलजीला हल्ला केला. अशा परिस्थितीमध्ये प्रचंड दौलत लुटून गेले. तेव्हापासून छत्रपती शिवरायांचा राज्यापर्यंत इस्लामी सत्तेचं वारं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घुंगत होतं. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत इस्लामी सत्ता होती. प्रत्येक जण आमचीच माणसं होती, आमच्याच तलवारीनं आमच्याच माणसांना मारत होती. फक्त वरती झेंडा निजामशाहीचा असायचा, कधी आदिलशाहीचा असायचा, कधी मोगलांचा झेंडा असायचा, पण माणसं मारली जायची आमचे. जाधव होते, भोसले होते, घोरपडे होते, मोरे होते, सगळेजण आमचेच होते, आम्हालाच मारत होते. फक्त झेंडा मात्र वेगळा होता, शाह्या मात्र वेगळ्या होत्या. अशातच देवगिरीच्या तिथलं वेरूळचं भोसले घराणं तुम्हाला माहित असेल.
वेरूळचं भोसले घराणं होतं. या भोसले घराण्यामध्ये शहाजीराजे भोसलेंचा जन्म झालेला आहे. शहाजीराजे वडिलांचं नाव मालोजीराजे भोसले. मालोजीराजेंना दोन मुलं झाली, शहाजी आणि शरीफजी. शहाजींचा जन्म झाला 1594 मध्ये. तर सिंदखेड राजा, जिजाऊंचं ते माहेर घर आहे. सिंदखेड राजावरती लखुजी जाधवांना एक मुलगी झाली. चार मुलांच्या पाठीवरती मुलगी झाली. शतक कुठलं आहे? 15वं शतक आहे, 16वं शतक आहे. घरामध्ये मुलगी झाल्याचा आनंद किती आहे बघा. चार मुलांच्या पाठीवरती मुलगी झाली म्हणून सिंदखेड राजातून आमच्या पंढरपूरच्या विठोबाला साखर वाटण्यासाठी माणसं घोड्यावरनं आले. मुलगी झाली. 21व्या शतकात आम्ही करतोय काय? स्त्री भ्रूण हत्या. आम्हाला मुलगी नकोय हो, आम्हाला फक्त वंशाचा दिवा पाहिजे. काय दिवा लावते? जिजाऊ झाल्या. जिजाऊंचा जन्म झाला 12 जानेवारी 1598 ला जाधवांच्या घरामध्ये. आमच्या तुळजापूरच्या तुळजा भवानीची ओटी भरण्यात आली. एवढा आनंद झालेला आहे की मुलगी झाली म्हणून. लक्षात घ्या. आणि त्यानंतर 1610 साली, मी जरा तुम्हाला इतिहासामध्ये घेऊन जातोय, मुलं थोडीशी गडबड करतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. 1610 साली जिजाऊ मासाहेबांचा आणि शहाजीराजे भोसलेंचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्यावेळेस निजामशाही होती, आदिलशाही होती, मोगलांची बादशाही होती. आणि हे जिजाऊ मासाहेबांचे जे वडील आहेत लखोजी भोसले आणि जिजाऊ मासाहेबांचे जे पती आहेत शहाजी भोसले, हे वेगवेगळ्या शाहीसाठी लढत होते. जिजाऊ मासाहेबांचं लग्न झालं 1623. पुढे आपण येऊया. 1623 मध्ये जिजाऊ मासाहेबांच्या पोटामध्ये पहिल्यांदा गर्भ वाढत होता. जिजाऊ मासाहेबांच्या पोटामध्ये पहिल्यांदा गर्भ वाढत होता आणि जिजाऊ मासाहेबांचे वडील लखोजी जाधव आणि शहाजीराजे भोसले हे निजामशाहीमध्ये होते आणि निजामशाहीचा दरबार भरला होता. निजामशाहीच्या दरबारामध्ये लक्षात घ्या, एके दिवशी काय झालं, निजामशाहीचा दरबार भरला. प्रत्येक राजाचं वेगळं असं सैन्य होतं आणि प्रत्येक सरदाराचा वेगळा असा थाट होता. आजचे आमदार खासदार म्हणजे त्या काळचे सरदार आहेत, लक्षात घ्या. त्या काळी त्यांच्याकडे बेमाप असे सैन्य असायचं. त्यामुळे बडेजाव नावाचा प्रकार त्या सरदारांमध्ये होता. तसेच सरदार शहाजी भोसले होते, लखोजी जाधव होते. निजामशहाच्या दरबारामध्ये खंडागे नावाच्या सरदाराचा हत्ती पिसाळला. दरबार भरलेला आहे आणि भरलेला दरबार मोडल्यानंतर प्रत्येक सरदार स्वतःच्या जहागिरीकडे जायला निघाले. लखोजी जाधव त्यांच्या जहागिरीकडे जायला निघाले आणि शहाजी भोसले त्यांच्या जहागिरीकडे जायला निघालेले आहेत. प्रत्येकाबरोबर प्रत्येकाचं सैन्य आहे, हत्ती आहेत, घोडे आहेत, उंट आहेत, पायदळ आहे, घोडदळ आहे. हे सगळं असताना काय झालं, एके दिवशी या निजामशहाच्या दरबारातला हत्ती, खंडागे नावाचा सरदाराचा हत्ती पिसाळलेला आहे. पिसाळलेला हत्ती इकडं तिकडं फिरू लागला, माणसांना पायदळी तुडवू लागला, माणसं मरू लागली, रक्ताचे पाट वाहू लागले. अशा परिस्थितीमध्ये या हत्तीला थांबवलं पाहिजे म्हणून लखोजी जाधवांची माणसं हत्तीवरती तुटून पडली. हत्तीला घाया करू लागली. घाया झालेला हत्ती, रक्तबंबाळ झालेला हत्ती पुन्हा एकदा त्या सैन्यावरती वार करू लागला. जाधवांच्या माणसांना पाय तुडवू लागला. प्रेतांचे ढीगचे ढीग साचू लागले. अशा परिस्थितीमध्ये हत्तीला थांबवलं पाहिजे म्हणून त्यांनी त्वेषाने वार केला. हत्ती शांत झाला आणि हत्ती शांत झाल्यानंतर निजामशहाच्या दरबारामध्ये आमच्या मराठ्यांची कत्तल चालू झाली. लक्षात घ्या, जाधव भोसले खंडागळे सरदारांचं तुंब युद्ध या ठिकाणी माजलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ मासाहेबांचा सक्का भाऊ दत्ताजी जाधव हा भोसल्यांकडून मारला गेला. म्हणजे स्वतःच्या सासरच्या माणसांकडून स्वतःचा माहेरचा माणूस मारला गेला. दत्ताजी जाधव मारले गेलेले आहेत. ही बातमी लखुजी जाधवांना समजली. लखुजी जाधवांचा स्वतःचा मुलगा या ठिकाणी मारला गेला. तो नरसिंह, तो नरवाघ पुन्हा एकदा त्या युद्धामध्ये सामील झाला आणि भोसल्यांच्या माणसांना मारू लागला. जाधव भोसले घराण्याचं तुंब युद्ध 1624च्या आसपास निजामशहाच्या दरबारात घडलेलं आहे. लखुजी जाधव पडले आणि जाधव त्वेषाने पुन्हा एकदा भोसल्यांवरती तुटून पडले. आणि या परिस्थितीमध्ये जाधवांच्या माणसांच्या हातातून शहाजीराजे भोसलेंचे चुलत भाऊ संभाजीराजे भोसले मेले. लक्षात घ्या काय प्रसंग आहे इतिहासामध्ये. आमची माणसं आमच्याच माणसाला मारतायत, आमचंच रक्त सांडतंय, लाल रक्त. जाधवाची माणसं जाधवाची प्रेत घेऊन गेली, भोसल्याची माणसं भोसल्याची प्रेत घेऊन गेली. खाली राहिलं होतं मराठ्यांचं लाल रक्त. दत्ताजी जाधव गेले म्हणून जाधव शोक करीत होते, तर संभाजी भोसले मेले म्हणून भोसले शोक करीत होते. खाली आमचं मराठ्यांचं लाल रक्त राहिलं होतं आणि वरती निजामशहाचा हिरवा झेंडा फडकत होता मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ मासाहेबांच्या पोटामध्ये पुत्र वाढतोय, एक गर्भ वाढत होता. जिजाऊ मासाहेब म्हणतात, मराठ्यांची माणसं मराठ्यांनाच मारतात, मराठ्यांच्याच तलवारीनं. हे सगळं थांबवण्यासाठी तू मला पुत्र दे. योगायोगानं जिजाऊ मासाहेबांना पुत्र झाला. नाव ठेवण्यात आलं संभाजी. संभाजी नाव ठेवण्यात आलं. 1624 ला जिजाऊ मासाहेबांना शहाजीराजांना पहिला मुलगा झाला. कालांतरानं वेळ निघून गेली, दिवस निघून गेले. आता हा माता भगिनींसाठी अतिशय संवेदनशील विषय आहे. एखादी माता भगिनी जर गर्भावस्थेमध्ये असेल, तिच्या पोटामध्ये जर गर्भ वाटत असेल, तर तिच्या कानावरती काय घटना येते लक्षात घ्या. पहिल्या वेळेस जेव्हा पोटामध्ये गर्भ वाढतोय तेव्हा कानावरती बातमी काय येते? निजामशहाच्या दरबारामध्ये भाऊ, सक्का भाऊ मारला गेला. नंतरच्या कालखंडामध्ये ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये जिजाऊ मासाहेबांचे गर्भ, 4 गर्भपात झालेले आहेत. 4 गर्भपात झाले जिजाऊ मासाहेबांचे. आता 1629 मग स्वतःचा मुलगा दत्ताजी जाधव मारला गेला म्हणून मधल्या कालखंडामध्ये जाधवांनी निजामशाही सोडून दिली, भोसल्यांनी सुद्धा निजामशाही सोडून दिली. नंतर 1626 साली पुन्हा एकदा हे दत्त जाधवाचं कुटुंब आहे ते निजामशहाकडे आलेलं आहे.
सांगायचा मुद्दा हा आहे की स्वतःचा मुलगा मारला गेला, स्वतःचा चुलत भाऊ जरी मारला गेला तर या माणसांच्या मनामध्ये स्वराज्य उभं करावं अशी ध्येय, अशी भावना या ठिकाणी निर्माण झाली नाही. शहाजीराजांनी प्रयत्न केलेला आहे, 3 वेळा शहाजीराजांनी प्रयत्न केला, स्वराज्य उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून त्यांना स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले असं म्हणतात. शहाजीराजांनी तो प्रयत्न केलेला आहे. मग 1629 साली 25 जुलै 1629 ही घटना तुम्हाला सांगतो मित्रांनो. 25 जुलै 1629 ही निजामशाही बुडत चाललेली निजामशाही पुन्हा एकदा वाचली पाहिजे म्हणून निजामशहानं लखोजी जाधवांना पुन्हा एकदा निजामशाहीमध्ये बोलवलेलं आहे. मी मगाशी उल्लेख केला, भारतवर्षाची राजधानी कोणता किल्ला? देवगिरीचा किल्ला, बरोबर ना? जागा आहे का नाही बघतोय, दुसरं काय नाही. म्हणजे त्या किल्ल्यावरती पुन्हा एकदा बोलवून घेतलं. लखोजी जाधव पहिला मुलगा निजामशाहीसाठी गेला, राहिलेल्या 3 मुलांबरोबर, भावाच्या मुलांबरोबर, नातवाबरोबर लखोजी जाधव त्या निजामशहाला मुजरा करण्यासाठी गेलेले आहेत. निजामशहाच्या देवगिरी किल्ल्यावरती पुन्हा एकदा गेले आणि देवगिरी किल्ल्यावरती त्यांना बोलवलं. 25 जुलै म्हणजे आता आपण शिवाजी महाराजांच्या जन्माच्या दिशेने चाललेलो आहे. पुन्हा एकदा जिजाऊ मासाहेबांच्या पोटामध्ये गर्भ वाढतोय, लक्षात घ्या. ज्या मातेचे 4 गर्भपात झालेले आहेत, लहान बाळ 4 दगावले गेलेले आहेत, त्या मातेच्या पोटामध्ये पुन्हा एकदा जर गर्भ वाढत असेल तर किती काळजी घेतली जाते माता भगिनींना माहित आहे. 25 जुलै 1629 ची घटना इतिहासाचं काळं पान मराठ्यांच्या आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पोटामध्ये गर्भ वाढतोय, जिजाऊंना आनंद झालेला आहे. पुन्हा एकदा आमचा कुलदीपक कुलवंशक जन्माला येतो का काय अशी भावना त्यांच्या मनामध्ये पुन्हा एकदा निर्माण झाली. पण एक कानावरती बातमी येते, निजामशाही वाचवायला गेलेल्या लखोजी जाधव, त्यांची राहिलेली 3 मुलं अचलोजी जाधव, रघुजी जाधव या सगळ्या मुलांसह निजामशहाला मुजरा करण्यासाठी आमची माणसं देवगिरी किल्ल्यावरती गेले आणि निजामशहाला मुजरा करण्यासाठी खाली वाकलेले लखोजी जाधवांवर त्या निजामशहानं हल्ला केला. लक्षात घ्या, 25 जुलै 1629 रोजी या लखोजी जाधवांची, त्यांच्या 3 मुलांची, त्यांच्या नातवाची कत्तल या निजामशहानं केली होती. जिजाऊ मासाहेबांच्या कानावरती काय बातमी येते? माझे 4 भाऊ या निजामशाहीसाठी मारले गेले, माझा बाप मारला गेला, माझ्या भावाचा मुलगा सुद्धा या निजामशाहीसाठी मारला गेला. पोटामध्ये गर्भ वाढतोय माता भगिनींनो, काय भावना दाटून झाली असेल. माझ्या पोटामध्ये जो काय गर्भ या ठिकाणी जन्माला येईल ना, या सर्व शाया नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. आणि झालं तसंच. 19 फेब्रुवारी 1630 ला एक नररत्न जन्माला आलं. या सगळ्या त्या नररत्नानं सगळ्या शाया पालथ्या घातल्या. त्या नररत्नाचं नाव होतं शिवाजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी हे अक्षर उलट लिहायचं, काय तयार होतं? जीवाशी. ज्या माणसानं आयुष्यभर स्वतःच्या जीवाशी खेळ करून इतरांचे जीव वाटवले ते म्हणजे शिवाजी आहेत. हे शिवाजी आपल्याला कळले पाहिजेत मित्रांनो. शिवजन्मपूर्वीचा इतिहास झाला, आता शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. बरं वाटते ना? है ना? आता गोंधळ करत नाहीत बघा हे पोरं, ह्यांच्यासारखं बोललं पाहिजे. 19 फेब्रुवारी 1630 ला शिवरायांचा जन्म झाला. जिजाऊंच्या मनामध्ये काय परिस्थिती आहे? पुत्र जन्माला झालेला आहे, पुत्राचा जन्म झाला. 2 वर्ष जिजाऊ साहेबांनी या शिवनेरी किल्ल्यावरतीच व्यतीत केली. मुलाचं बालसंगोपन हा सगळ्यात मोठा विषय आहे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. ढाल तलवारीच्या पलीकडचे शिवाजी महाराज, बरोबर ना? अफजल खानाचं पोट ते शाहिस्ते खानाचं बोट आपल्याला बघायचंच नाही आज. शिवाजी महाराज वाढ लागले 1642 साली. 1642 साली शिवाजी महाराज जिजाऊ मासाहेबांबरोबर सिंदखेड राजाला गेलेले आहेत. त्यांच्या माहेरामध्ये म्हणजे मामाच्या गावी शिवाजी महाराजांना नेण्यात आलं. अरे बघायला मामा कुठं आहे हो? मामा म्हणायला मामाच राहिला नव्हता, या निजामशहानं मारला होता. हे शिवाजी महाराजांच्या कानावरती पडतंय, लक्षात घ्या. ज्यांच्या घरामध्ये मुलं आहेत ना ते अनुकरण करतात बघा, त्यांच्या कानावरती येतंय, माझे आजोबा आजोबा मारले गेले, माझे मामा मारले, माझे मामा मारले गेले, माझे काका काका पण मारले गेले, कुणी मारले, कशासाठी मारले, हे प्रश्न शिवाजी महाराज जिजाऊ साहेबांना विचारतायत आणि जिजाऊ साहेब त्यांना उत्तर देत आहेत. नेतृत्व घडत चाललं हळूहळू हळू. 1636चा दिवस उघडला. 1636 ला शिवाजी महाराजांना घेऊन जिजाऊ साहेब गेल्या शहाजीराजांकडे बेंगलोरला, कर्नाटकामध्ये, कर्नाटकमध्ये ना बेंगलोरला. त्या ठिकाणी शहाजीराजांनी स्वतःची एक राजधानीच तयार करून टाकली होती. आदिलशहामध्ये शहाजीराजे त्या ठिकाणी काम करत होते. या ठिकाणी मुद्दामहून मला तुम्हाला 5 मिनिटामध्ये वेळ आहे ना माझ्याकडे?
सांगायला लागला ना त्याला सुचत.
1636 ला जेव्हा आमचे बाल शिवाजी आणि जिजाऊ साहेब बेंगलोरला गेले, त्या ठिकाणी शहाजीराजे आणि शिवाजी महाराजांची भेट झालेली आहे, बापलेकांची भेट झाली. 6 वर्ष बाल शिवाजी आणि जिजाऊ साहेब बेंगलोरमध्ये होत्या. म्हणजे बालवयात जे संस्कार करतात ना, ते बाल संस्कार शिवाजी महाराजांवरती केलेले आहेत जिजाऊ साहेबांनी आणि शहाजीराजांनी. काय संस्कार केले असतील हो, लक्षात घ्या. लहानपणी 6 वर्षाचे शिवाजी महाराज बेंगलोरला गेल्यानंतर शहाजीराजे त्या ठिकाणी सरदार होते. त्यांचा त्या ठिकाणी प्रचंड असा मोठा राजवाडा होता, दरबार भरत होता, न्याय देण्यासाठी माणसं येत होती, न्याय मागण्यासाठी माणसं येत होती. शिवाजी महाराज शहाजीराजांच्या शेजारी बसून शहाजीराजांचे जे न्यायाचे जे सगळे निर्णय आहेत हे सगळे बघत होते. म्हणजे बालवयावरती संस्कार कसे होतात बघा.
त्यांना लहानपणी घोड्यावर कसं बसायचं, शस्त्र कसं चालवायचं, याचे सगळे भविष्यातल्या राजाला जे गुण लागतात त्याचे सगळे गुण शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी घेण्यात आलं. आणि एके दिवशी काय झालं मित्रांनो, लक्षात घ्या. एके दिवशी शिवाजी महाराज, बाल शिवाजी महाराज आहेत, 4-5 वर्षाचे, घोड्यावरती बसले. घोड्यावरती बसल्यानंतर शिवाजी महाराज पुढे चाललेले आहेत. घोडा अचानक किंचाळलेला आहे आणि किंचाळलेला घोडा वेगाने धावू लागला, वेगाने धावू लागला आणि काय झालं, चालत्या घोड्यावरून शिवाजी महाराज खाली पडले. पडले. लहान मुलं, तुमच्या एवढे शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांना थोडीशी जखम झाली. मागे जिजाऊ मासाहेब होत्या, त्यांच्याबरोबर काही मावळे होते. मावळे शिवाजी महाराजांना उचलायला जाऊ लागले. जिजाऊ मासाहेबांनी त्या मावळ्यांना थांबवलं. थांबा, त्यांना स्वतःच्या पायावर उठायला शिकू द्या. मग ते मावळे तिथंच थांबले. शिवाजी महाराज पुन्हा उठले, पुन्हा घोड्यावर बसले आणि पुन्हा रपेट मारायला लागले. सांगायचा मुद्दा हाय मला पालकांना, आपली मुलं या गार्डनमध्ये खेळतात, गार्डनमध्ये खेळतात, पडतात, काही करतात, लागतं. आपण त्यांना बंदिस्त जीवन देता कामा नये. त्यांना खेळू द्या, पडू द्या. नाहीतर आपलं कसं झालंय, मुलांपेक्षा पालक जास्त सेन्सिटिव्ह झालेत आजकाल. पोरगा सहलीला चालला म्हणजे बा तू मध्ये बस, कुणीतर ऐकलं असेल ना. एखाद्या दिवशी पोरगा जर ट्रिपला चाललं तर त्याला बाप म्हणतोय, त्याचा आई म्हणते, बाबा तू मध्ये बस इष्टीच्या मध्ये, नाहीतर तुम्हाला रोज येते की बस न्यायला येतं बाहेर येते ना. अमुक अमक्या शाळेचे विद्यार्थी बसमध्ये बसले, आई बापाचं म्हणणं कसं आहे, धरून बस, मधी बस. का पुढनं ठोकली तर तुला काय नाही, मागणं ठोकली तर तुला काय नाही. म्हणजे पालकांना मला सांगायचंय, तुमच्या मुलांना बंदिस्त करू नका, त्यांना जे करायचं ते करू द्या. हा मुद्दा नंतर आहे. शिवाजी महाराज वाढू लागले. 1642, 6 वर्षाच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांनी जे भावी राजाला लागणारे गुण आहेत ते सगळे नेतृत्व गुणाचे संस्कार शिवाजी महाराजांवरती झालेले आहेत. मला मुद्दामून या ठिकाणी शहाजीराजांचं उदाहरण द्यायचं मित्रांनो. इथं बसलेल्या सगळ्यांना बाहुबली माहिती आहे ना? बाहुबली सिनेमा बघितला ना? शबास, ओके. शहाजीराजे 1624 साल आहे, 1624, शिवाजी महाराजांच्या जन्माच्या पूर्वीची गोष्ट तुम्हाला सांगतो. शहाजीराजे हे त्या काळी निजामशाहीमध्ये होते. हो सर, म्हणजे जसं आहे तसं राहू द्या. शहाजीराजे निजामशाहीमध्ये होते 1624 साली. आणि 1624 साली निजामशाहीमध्ये शहाजीराजे असताना त्या काळी निजामशाहीवरती दिल्लीची मोगल बादशाही चालून आली, विजापूरची आदिलशाही चालून आली. 2 लाखाचं सैन्य होतं मोगलांचं, 1.20 आणि ह्यांचं 80,000, म्हणजे 2 लाखाचं सैन्य शहाजीराजांच्या निजामशाहीच्या अंगावरती चालून आलेलं आहे. निजामशाही वाचली पाहिजे म्हणून शहाजीराजे प्रयत्न करू लागले. शहाजीराजांकडे फक्त 20,000चं सैन्य होतं आणि आलेलं सैन्य किती होतं?
2 लाख नीतीनं 20,000 विरुद्ध 2 लाखाची लढाई या ठिकाणी मांडली होती. कापाकापी चालू झाली, तलवारी पळू लागल्या, माणसांचं रक्त सांडू लागलं. अशा परिस्थितीमध्ये शहाजीराजेंचे सख्खे भाऊ, लक्षात घ्या, पुन्हा एकदा मला मुद्दा सांगायचा आहे, शहाजीराजेंचे सख्खे भाऊ शरीफजी भोसले यांच्या गळ्यामध्ये बाण घोसलेला आहे त्या मोगलांनी, त्यांचा मृत्यू झाला. स्वतःचा सक्का भाऊ या निजामांसाठी मरताना शहाजीराजांनी बघितलेला आहे. शहाजीराजे पेटून उठले, या मोगलांचा बंदोबस्त केला पाहिजे, विजापूरच्या आदिलशहाचा बंदोबस्त केला पाहिजे. म्हणून काय केलं, रात्री जेव्हा शिवाजी त्या मोगलांचं सैन्य अहमदनगरच्या शेजारी भातवडी नावाचं गाव आहे, देवासरांना माहित असेल, त्या भातवडीच्या गावाच्या शेजारी एक धरण आहे, त्या धरणाच्या शेजारी या मोगलांची छावणी पडली होती. मित्रांनो लक्षात घ्या, काय पराक्रम छत्रपती आमच्या छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसलेंनी त्या काय केला होता 1624 साली. 1624 पर्यंत शहाजीराजे भोसले म्हणजे एक साधे सरदार होते, साधे सरदार. एका रात्रीत बघा काय केलं त्यांनी. 1624 साली या मोगलांची फौज धरणाच्या पुढे या ठिकाणी उभे, धरणाच्या पुढे ती फौज उभी असताना शहाजीराजांनी एका रात्रीत त्या धरणाला असे काय तडे पाडले की रात्रीमध्ये धरण फुटलं आणि ते सगळं मोगलांचं सैन्य, आदिलशहाचं सैन्य वाहून गेलं. किती मोठा गनिमी कावा आहे. बाहुबली बघितलं ना आता? आमच्या पोरांना फक्त काल्पनिक बाहुबली माहित आहे. अरे आमचा खरा बाहुबली शहाजीराजे भोसले होते, हे आम्हाला मुलांना सांगायचंय. आमच्या शहाजीराजांना महाबली म्हणतात, महाबली शहाजीराजे. जो सिनेमामध्ये प्रकार आपण बघितला तो खरा प्रकार 1624 मध्ये शहाजीराजांनी करून दाखवलेला आहे. तिथूनच प्रेरणा घेतली आणि पिक्चर निघाला. आम्ही बाहुबली बाहुबली करतोय, अरे महाबली शहाजीराजांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. हे आमचे महाबली शहाजीराजे पोरांना समजून सांगा. मग अशा राजाबरोबर त्यांचा मुलगा वाढतोय. 1636 ते 42 शिवाजी महाराजांवरती बालसंस्कार झाले आणि 1642 साली शिवाजी महाराज जिजाऊ मासाहेबांबरोबर आलेले आहेत पुण्याला.